कौल जनतेचा, मनातलं जनतेचं काय काय प्रतिक्रिया, हे आपण आपल्या चॅनलला सुरू केलेलं आहे. आता थोडक्यातच अ, जनतेच्या अ, त्यांच्या मनातील काय प्रतिक्रिया आहे ते आपण आपल्या चॅनलला जाणून घेऊ. लोकसभेचे अ, निवडणुका निवडणूक आहे आणि तेरा तारखेला मतदान आहे. आता स- स्मिता वाघ अ, भाजपतर्फे आणि शिवसेना गटतर्फे अ, करण पवार, तर यांच्याबद्दल तुमचं मत काय आहे बुवा? काय आहे? नियोजन कसं राहील?
नियोजन स्मिता वाघ आणि करण पवार यांच्यामध्ये टक्कर आहे, बरोबर, ही गोष्ट सगळी बरोबर आहे.
हं.
पण करण पवार यांनी भाजप सोडून दिलं आणि तिकडे गेले. स्मिता वाघ या भाजपमध्येच आहेत. मागच्या टायमाला स्मिताताईंचं तिकीट कापलं गेलं तरी स्मिताताई पक्ष सोडला नाही, धैर्याने पक्षाचे काम करत राहिले. त्याच्यामुळे त्यांना सहानुभूती शंभर टक्के भेटेल आणि स्मिताताई निवडून येतील. उन्मेष पाटलांच्या विषय म्हटला तर उन्मेष पाटलांनी एकदा आमदारकी दिली पक्षाने, एकदा खासदारकी दिली, परंतु त्यांनी पक्ष सोडला. त्यांनी थोडं थांबायला पाहिजे होतं आणि पक्षाचे काम स्मिताताई यांचे काम करायला पाहिजे होतं, अशी आमची इच्छा आहे.
अ, येणाऱ्या काळात म्हणजे अ, करण पवार की स्मिताताई यांची चर्चामध्ये, दोघांची चर्चांमध्ये कोणाची चर्चा जास्त अंमळनेरमध्ये चालू आहे?
स्मिताताईची चर्चा जास्त आहे, कारण की स्मिताताई अंमळनेर तालुक्याची आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे स्मिताताईला अंमळनेर तालुक्यामधून भरपूर प्रतिसाद आहे, सर्व समाजाच्या, सर्व पक्षांच्या आणि सर्व लोकांच्या प्रतिसाद आहे.
ओके. आपण झाडी येथे जय मल्हार नाश्ता सेंटर इथे आलेलो आहेत आणि इथे वरिष्ठ सेवानिवृत्त सुभाष पाटील अ, यांच्याकडनं आपण येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीबद्दल, तेरा तारखेला मतदान येणार आहे, याच्याबद्दल त्यांच्याकडनं प्रतिक्रिया जाणून घेऊ. हवा कोणाची?
मला असं वाटतं करण पवार महाविकास आघाडीचे उमेदवार आणि आमच्या अंमळनेरच्या स्थायिक अ, स्मिताताई या उमेदवार आहेत. लढत एकदम रंगीत होईल. एखाद्या वेळेस परिस्थिती अशी राहील, अटीतटीची सुद्धा होऊ शकते. याच्यामध्ये करण पवार त्यांचा आता आम्ही जेव्हा तिकडे गेलो, चाळीसगाव तालुका, भडगाव, पाचोरा, पारोडा तालुका या ठिकाणी त्यांचं बरंच वर्चस्व आहे. त्याच्यामुळे लढत अतिशय रंगेल आणि सामना एकदम जोरात होईल.
आपल्या अंमळनेरची परिस्थिती काय? अंमळनेरमध्ये करण पवारची हवा काय आहे? वातावरण काय?
अंमळनेरमध्ये सुद्धा करण पवार चालतील, पण जास्त स्मिताताई चालतील.
याला कारण काय स्मिताताई?
कारण काँग्रेसची आघाडी आहे. काँग्रेसवाले काँग्रेसचे, परत शरद पवार गटवाले शरद पवार गटाचे, परत शिवसेनेवाले, त्याच्यामुळे करण पवार अंमळनेर तालुक्यामध्ये सुद्धा काही ना काही मते घेऊ शकतील.
पण अ, काय वाटतं येणाऱ्या अ, अ, लोकसभेच्या निवडणूक निवडणुकीचे विजयी उमेदवार कोण होणार?
आता ते तर काही निश्चित सांगणार सांगता येण्यासारखं नाही आहे. जनता जनार्दन आहे, त्यांच्या हातात काय आहे.